नमस्कार प्रेक्षक, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. अ, आजच आपले पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आपण प्रथमतः मनपूर्वक आभार व्यक्त करूया. आज आपल्या चॅनलवर आहेत पालघरमध्ये सध्या चर्चेमध्ये असणारा विषय तो म्हणजे शॉर्ट फिल्म क्षेत्रामध्ये nitesh bundhe या चॅनलवर भानगड शॉर्टफिल्म आले आणि ते साडेसहा लाखांहून अधिक व्ह्यूचा टप्पा तिने पार केला आहे. लवकरच मिलियनच्या घरामध्ये ती जाईल. यामध्ये विशेष पात्र साकारणारं पाटलाचं जे पात्र आहे ते प-, ज्यांनी साकारलं आहे ते दिनेश भोईर सर आपल्यासोबत आहेत. अ, सर, एकूणच भानगड सध्या खूप चर्चेमध्ये आहे. अनेक, अ, नावाजलेले कलाकार आहेत, तुमच्यासारखे अनुभवी आहेत, काही नवखेही कलाकार आहेत. तुमचा कसा होता भानगडचा एक्सपिरियन्स?
अ, भानगड एक एका वेगळ्या थाटणीचा विषय होता. त्यामध्ये nitesh bundhe आणि टीम या सर्वांची मेहनत अ, खरोखरच अतिशय बघण्यासारखी होती. त्या सर्वच पात्रांनी अतिशय आपली भूमिका साकारली, चांगली साकारली. प्रत्येकाने आपल्या भूमिकेला अतिशय उत्तम न्याय दिला. आणि अशा ठिकाणी म्हणजे बऱ्याच अ, माझ्या मित्रांचा सबस्क्रायबर आणि जे पण चाहते प्रेक्षक लोक होते मित्र, त्यांचं कमेंटमधून प्रेम दिसेलच आपल्याला, एकदा नजर फिरवा तिथे. तर सगळ्यांचं म्हणणं असं होतं की पुढचा पार्ट कधी येतोय, म्हणजे अशा ठिकाणी स्टार्ट झालेले आणि अशा ठिकाणी आपण ते अ, अ, क्रमश केलेले आहे की प्रत्येकाला उत्सुकता आहे की पुढच्या पार्टमध्ये काय असेल. एकंदरीत अ, nitesh bundhe आणि टीम सगळ्यांनीच मेहनत घेतलेली आहे. त्याच्यामध्ये ग्रामीण भाषेचा गोडवा वाढवणारी ही शॉर्टफिल्म आहे. आपल्या ग्रामीण भाषेला पुढे नेण्यासाठी nitesh bundhe आतापर्यंत त्याचे बरेच व्हिडिओज आपण बघितले, अनेक शॉर्टफिल्म बघितल्या. त्यांनी ग्रामीण भाषा सोडली नाही. ग्रामीण भाषा लोकांपर्यंत फार वर्ल्ड वाईड कशी जाईल हे त्यांनी बघितलेलं आहे आणि त्याचाच हा एक चांगला अशी कलाकृतीचा उपक्रम आहे आणि पुढे ते वाढत जाईल, त्याचे एक एक पार्ट्स येत जातील. तर त्याला प्रतिसाद दिलेला आहे सगळ्यांनीच आणि चांगला आहे. राहिला विषय आपल्या भानगड या विषयामध्ये, भानगड या शॉर्टफिल्ममध्ये पाटील या भूमिकेचा, तर मला जेव्हा त्यांनी सांगितलं आदल्या दिवशी की सर असं असं आहे, तुम्हाला एक भूमिका करायची आहे पाटलाची, म्हटलं चालेल.
पाटील
तर कसोटी अशी होती की आपण साध्या आवाजात आपण बोलू शकतो, पण तिथे त्यांनी माझ्याकडे एक वेगळी मागणी केली, एक माझ्याकडे एक अट ठेवली की तुम्हाला तुमच्या जो आता जो मी बोलतोय त्या आवाजात न बोलता तुम्हाला एका वेगळ्या कॅरेक्टरमध्ये आणि वेगवेगळे आवाज बदलून, म्हणजे मिमिक्री, एक प्रकारे सिने कलाकारांची मिमिक्री त्यामध्ये करायची आहे आणि तेही विषयाला धरूनच करायचं आहे. तर माझ्यासाठी तो एक वेगळा अनुभव होता आणि खरंच कठीण एक अभिनय होता आणि तरी पसंती दिली, चांगली लोकांनी पसंती दिली आणि साडेसहाशे के म्हणजेच साडेसहा लाख आतापर्यंत पार आहेत, लवकरच मिलियन जाईल. सगळ्या कलाकारांना, टीमला धन्यवाद मी देतो की मला तिथे संधी मिळाली आणि ग्रामीण भागातील ग्रामीण भाषेवर आधारित आणि ग्रामीण भागातील विविध दिनचर्येमध्ये येणारे सगळेच विषय त्यामध्ये हाताळले गेले आहेत. आणि त्या भानगड या शॉर्टफिल्ममध्ये काम करण्यासाठी संधी मिळणे म्हणजे चांगली गोष्ट आहे. पुढे ते एक एक पार्ट येत जातील, प्रेक्षकांनी जरूर दाद द्या आणि उणीवा किंवा काही तुम्हाला वाटल्या समस्या तर सांगा, पुढच्या पार्टमध्ये आम्ही इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करू.